हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Analysis. Analysisच्या मराठीत अर्थ विश्लेषण, सांगोपांग विचार, मीमांसा, चिकित्सा, विवेचन किंवा पृथक्करण करणे होत आहे. Analysisला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The analysis of his blood samples showed that his sugar level was high. दुसरा वाक्य आहे, Your analysis of the situation is incorrect. तिसरा वाक्य आहे, Further analysis of the data is needed. चौथा वाक्य आहे, I agree with her analysis of the situation. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.